7 एचपी डिझेल power tiller आहे मित्रांनो. हे आपण बसांचं जुगाड बनवलेलं आहे त्याला बसून चालवण्यासाठी. एक नंबर चालतंय, भारी एकदम. बघा, सरकीत पाळी चालू आहे, पहिलीच पाळी चालू पाहिजे मित्रांनो. पुढं खत पेरलेलं आहे आणि नंतर पाळी चालली, एकदम मस्त चालतंय, काय अडचण येत नाही. तुम्हाला बनवायचं असेल तर संपर्क साधा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, 9834200383 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणाला बनवायचा असेल तर संपर्क साधा. बघा मित्रांनो कसं चालतंय, एकदम मस्त चालतंय, काय अडचण नाही. बायलाच्या अवतावणीस लागत आहे ते, खत पेरता येते, पाळी घालता येते. म्हणजे आपण जेवढे बैलांनी काम करतो तेवढे आपण याच्याकडून काम करून घेऊ शकतो. जुगाड एक आणि काम आणि एक असं एक ही आहे मित्रांनो, हे जुगाड आपण बनवलेलं जुगाड आहे मित्रांनो, एकदम सक्सेस आहे, काही अडचण नाही. पॉवर टिलर सक्सेस नाही मित्रांनो, हे भरपूर सक्सेस आहे, काहीच अडचण नाही याला चालवायला. पॉवर टिलर जाऊ तितकं लागत नाही, याच्यावर उभा राहिला माणूस तरी पण ओढतंय, काही अडचण येत नाही ओढायला. बैलाच्या अवता इतका ओत लागतंय मित्रांनो. जास्त खोल लावून तरी काय करणार आहे, ज्यादा गवत निघलं पाहिजे फक्त, बाकी काय. एकदम मस्त काम आहे मित्रांनो. याचं बनवायचं असेल तर संपर्क साधा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, कमेंट पण करा मित्रांनो, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तो. तुमच्या मित्राला शेअर करा. पहा मित्रांनो, आले वळून परत, किती होत नाही, काही नाही, काही नाही, काय अडचण नाही झाला, एकदम भारी चालतंय. बघा बघा आता कसं चालतंय मित्रांनो, फिरत नाही, काही नाही, काही नाही, एकदम मस्त चालतंय, सरळ वळतंय. पॉवर टिलर तरी असे झटके आणतं मित्रांनो हाताला, इकडून तिकडं तिकडून इकडं सारखं फिरत राहत आहे. तसं एकदम 3 चाक असल्यामुळे लेवलमध्ये चालतंय, इकडं नाही तिकडं नाही, सरळ चालतंय. पॉवर टिलर याच्या इतकं सरळ चालू शकत नाही मित्रांनो. आणि पॉवर टिलर चालायला खांदा दुखतोय, हात दुखतेत, सारखे झटके मारत चालतं मित्रांनो ते. तसं याचा झटका नाही फटका नाही, काय नाही, काय नाही, ओकेमध्ये चालतंय. बसवायचं आणि चालायचं. बागात पण हाणू शकतो आपण, काय अडचण नाही येत त्याला. बागात मस्त चालतंय, बागात पाळी फिडी घालायला. आम्ही सर्व कामे येणीच करतो मित्रांनो.
कोणाकडे पॉवर टिलर असेल तर त्याला पण बनवून मिळेल. नवा असो, जुना असो, कसं असो, 7 HP पासून पुढचं पाहिजे. डिझेल पार्ट, पेट्रोल कोणतं बी असू द्या, 7 HP पासून पुढचं पाहिजे. 7 HP पेक्षा कमी असेल तर त्याला नाही चालत मित्रांनो. 7 HP पासून पुढं पाहिजे. मग किती असून ते 11, 12, 10 कोणतं बनवू शकतो आपण, काय अडचण नाही. बघा मित्रांनो कसं लागतंय आऊत भरपूर. इकडं पाळी घातलेली आणि इकडं खत पेरलेलं.